विश्वजीत कदम सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रात त्याचप्रमाणे ग्रामीण भागात पूरपरिस्थितीचा आढावा घेण्यासाठी दाखल. पहा, विश्वजीत कदम यांनी पूर परिस्थितीचा आढावा घेऊन कशा प्रकारच्या या ठिकाणी सुविधा देण्याचा नागरिकांना, अधिकाऱ्यांना सांगितलंय.
कडे मतदारसंघासह तुम्ही आज पूर्ण सांगली शहराची देखील पाहणी करताय. काय परिस्थिती आहे? दिल्लीमध्ये तुम्ही प्रश्न मांडलेला आहे आणि आत्ताची परिस्थिती काय आहे?
नाही, मला असं वाटतं की ह्या वर्षी सुदैवाने महाराष्ट्रात आणि सांगली जिल्ह्यामध्ये पाऊस हा चांगल्या पद्धतीने झालेला आहे. ज्या पावसाची वाट सांगली जिल्ह्यातले दुष्काळी तालुक्यातले शेतकरी गेल्या अनेक महिन्यांपासून पाहत होते, तो पाऊस दुष्काळी तालुक्यातही पडला आणि इथं जो आमचा बागेत क्षेत्रातला कृष्णा नदी काठ भाग आहे तिथेही चांगला पडलेला आहे. परंतु या अतिपावसामुळे कधीकधी थोडासा त्रासही आमच्या कृष्णा नदी काठ असणाऱ्या गावातील लोकांना आणि सांगली शहराला होतो. मूळ प्रश्न असा आहे की कृष्णा नदीचं पात्र लहान आहे आणि कृष्णा नदीमध्ये कोयनेचा निसर्ग जो मोठ्या प्रमाणात होतो त्याच्या पद्धतीने पाणी ओव्हरफ्लो या कृष्णा नदीतनं होतं आणि म्हणून गेले दोन दिवस थोडीशी भीतीची परिस्थिती होती, वातावरण होतं, पाणी हळूहळू वाढत चाललं होतं. आताही चाळीस पंचेचाळीस फुटाच्या मध्ये हे काही ठिकाणी पाणी चा स्तो लेवल आहे आणि अशा परिस्थितीत आज खासदार विशालदादा पाटील, मी, जयश्री वहिनी सांगलीच्या नेत्या आहेत आणि इथे सगळेच सांगलीचे सांगलीचे आज पदाधिकारी, काँग्रेस पक्षाचे अनेक नगरसेवक या ठिकाणी आहेत, डॉक्टर जितेश कदम, वीरेंद्र, ही सगळी मंडळी आमची इथं आहेत आणि प्रत्येकाने आपापल्या भागात तिथल्या स्थानिक कार्यकर्त्यांनी आणि प्रशासनाने सुद्धा खूप चांगलं काम केलेलं आहे आणि वेळेतच लोकांना बाहेर काढलेलं आहे. परंतु हा प्रश्न फार गंभीर आहे. सातत्याने दर दोन तीन वर्षातनं आता गेल्या काही पाच वर्षात आम्ही बघतोय की सांगली शहरातल्या आमच्या नागरिकांना आणि सांगलीच्या कृष्णा नदी काठ असणाऱ्या ग्रामीण भागातल्या लोकांना त्रास होतोय, शेतीचं नुकसान होतं, घर पडली जातात, लोकांना चार पाच दिवस कधी दहा दहा दिवस स्थलांतरित व्हावं लागतं. आणि मग याच्यासाठी एक लाँग टर्म प्लॅनिंग प्रवीण परदेशींच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली होती, त्याच्यात ह्याच्यावरच्या उपाययोजना शॉर्ट टर्म आणि लाँग टर्मच्या उपाययोजनांवर या ठिकाणी सविस्तर असा रिपोर्ट केला होता. परंतु त्या रिपोर्टवर फार काही कारवाई झाली असं आम्हाला वाटत नाही. म्हणून मला सांगायचं आहे की आता पहिलं लोकांना सुरक्षित ठेवणं, सुरक्षित ठेवत असताना त्यांना योग्य ते जेवण, त्यांच्या आरोग्याचं संरक्षण करणं हे आमची कर्तव्य आहे. त्यासाठी सगळेजण चांगले काम करतायत आणि तदनंतर खासदार विशालदादा आणि आम्ही निश्चितपणे केंद्र स्तरावर आणि राज्यात आम्ही हा आवाज उठवून येणाऱ्या काळात लाँग टर्म प्लॅनिंग काय करता येईल ह्याच्यासाठी आम्ही काम करू.
अलमट्टीतून त्यामुळे हे यावर काय?
निश्चित स्वरूपात गेल्या चार दिवसापूर्वी मी दिल्लीत असताना मी, छत्रपती शाहू महाराज, विशालदादा आम्ही तिघांनी एकत्रित बसून कर्नाटकाचे उपमुख्यमंत्री आदरणीय डी के शिवकुमार साहेब जे त्या राज्याचे पाटबंधारे विभागाचे मंत्री आहेत, त्यांच्याशी आणि माझे फार जवळचे त्यांच्याशी मैत्रीचे संबंधित गेल्या प पंधरा वर्षापासून मी त्यांना फोन लावला. खुद्द विशालदादा छत्रपती शाहू महाराज हे त्यांच्याशी बोलले, मी त्यांच्याशी बोललो. त्यांना सांगितलं की बाबा अलमट्टीचा हा तुम्ही थोडं पाणी सोडलं आणि ते व्यवस्थित असं महाराष्ट्र सरकारच्या पाटबंधारे विभागाशी कोऑर्डिनेट केलं तर मग आम्हाला फार काही त्रास होणार नाही. आणि मी पाहतोय गेले तीन दिवसापासनं चार दिवसापासनं जसा आमचा फोन झाला तसं सातत्याने तो एक लेवल व्यवस्थित त्यांनी मेंटेन केलेली आहे. त्यांच्याही काही अडचणी असतात पण तरी केलेलं आहे आत्तापर्यंत. अपेक्षा आहे की पुढेही पावसाचा हा धोका कोयनेच्या परिसरातला इथं वाढला तर पुढेही कर्नाटक सहकार्य करेल सरकार असं माझी अपेक्षा आहे.
पूरपट्ट्यातलं हे स्थलांतराचं रडगाणं किती दिवस गायचं? म्हणजे दरवर्षी दोन वर्षातून पूर येतोय, मग स्थलांतरणाचा जो प्रश्न आहे तो कायमस्वरूपी निकाली काढला जाणार का त्यासोबत? कारण सातत्य.
ह्याला ह्याला खरं सांगायचं म्हणलं तर पुनर्वसन त्या पूररेषेच्या आतली जी काही घरं असतील ती ग्रामीण भागातली असो शहरातली असो त्यांचं कायमस्वरूपीचं एक पुनर्वसन करणं अपेक्षित आहे. परंतु पुनर्वसन होत असताना त्या लोकांच्या अडचणी त्यांच्या भावना समजून घेणं अपेक्षित आहे. नुसतं जबरदस्तीने पूर पुनर्वसन करून चालणार नाही. मला आठवतं अंकोलकोपमध्ये असाच एक मागासवर्गीय समाजातल्या आमच्या बांधवांचं मोठं क्षेत्र हे पाण्याखाली येत होतं आणि पतंगरावजी कदम साहेबांनी तिथं सन दोन हजार पाच नंतर जवळ चारशे घरं बांधून तिथल्या तिथंच म्हणजे तिथंच शंभर दोनशे फुटाच्या अंतरावर म्हणजे मला वाटतं अर्धा किलोमीटरच्या अंतरावर एक मोठी वसाहत आमच्या लोकांसाठी बांधून दिली. आणि म्हणून या बाबतीत महसूल अधिकारी, कलेक्टर, आयुक्त, स्थानिक प्रतिनिधी, स्थानिक नागरिक सर्वात महत्त्वाचे ह्यांना विश्वासात घेऊन या ठिकाणी आमचे खासदार साहेब असतील ह्या सगळ्यांना विश्वासात घेऊन आज याच्या बाबतीतला कायम तोड तोडगा काढला पाहिजे.
सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.